आज एवढ्या भरूनात मी निघालो होतो नीट आपल्या आवीकडं, कारण तिथं आपल्याला भेटायला आले आपले भाऊ आणि आपले भाऊ इंडियन आर्मीमध्ये स्पेशल ऑफिसर आहेत. त्यांना भेटून खूप छान वाटलं. मग सगळेजण तिथं सावलीमध्ये निवांत झाडाखाली बसला होता गप्पा गोष्ट करत. आणि निवांत बाहेर बसल्यावर आवी गुलगुले आणला होता खायला आणि उरलेले गुलगुले सगळे चंपारणाला टाकायला. चंपारण काय देत द्याल ते रिपीट मस्त. थोडा वेळ तिथंच बसून बॉस पण जातो म्हणले, त्यांचं काय काम होतं म्हणून बाहेर आहे. आणि तिथनं त्यांनी पण गेले त्यांच्या कामाकडं. आणि बॉससाठी एक लाईक तर नक्कीच पाहिजे, कारण आपण रील स्टार जरी असलं तरी त्यांनी रिअल स्टार आहेत. तरी गेल्यावर मी पण थोडा वेळ तिथेच आवीपाशी बसलो होतो आणि थोड्या वेळ मी पण घराकडे आलतो. वापस येऊन निवांत वर उभारलो होतो, कारण क्लायमेट पुरा चेंज झालं होतं. तेवढ्यातच मला खालना आवाज येतो की खाली अरे बाबा लवकर म्हणून. आणि खाली गेल्यावरती काय विचारल्यावरती म्हणतात की गव्हाचं पोतं ठेवून यायचं म्हणून. पोतं घेऊन गाडीवर बसलो आणि नीट निघालो गिरणीकडे. आणि ढगांचा आवाज बघा आता. नशीबच फुटकाच्या आयला गिरणी बंद होतं म्हणून. मग तिथनं पोतं घेऊन परत आलो घराकडे आणि दुसऱ्या गिरणीमध्ये पोतं ठेवलं. आणि मला म्हणले दळण वाजेपर्यंत थांबायचं म्हणून. मी मनातल्या मनात म्हणलं लाईटच जायला पाहिजे आणि तसंच झालं की लाईटच गेलं. मी तर लय खुश झालो आईला थांबावं लागत नाही आता म्हणून. आणि तिथनं नीट आलो घराकडे, कूलर लावलो, जेवण आणलो आणि दिलो रिपीट पद्धतशीर. आता झोपा म्हणलो तर तेवढ्यातच लाईट गेला आणि बाहेरून बघितलं तर बारीक पाऊस चालू होता. आईला आमच्या इकडं पाऊस पडता झाडभर आणि आणि लाईट काढतात रातभर. आता कुठल्या भाषेत शिव्या द्याव की जाऊ दे आईला. मग थोड्या वेळानं जे पाऊस जोरात चालू झालं, काय एकदम खतरनाक विजा बिजा चमकाल ते बघा आता. हे वीज बघून माझं तर हातभर फाटलं होतं. पहिला आतमध्ये आलो, एक तर लग्न बिग्न झालं नाही आणि काय तर होईल म्हणून. आता मी चाललो झोपायला आणि तुम्ही ब्लॉग असेल तर लाईक फॉलो तेवढं नक्की करा.